विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बृहमुंबई अधिनियम कायदा अठराशे अठ्ठ्याऐंशी बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर सुरू करूया. बृहमुंबई महानगरपालिका अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशी अंतर्गत गाळा या संज्ञेचा अर्थ काय आहे? तर तात्पुरती इमारत किंवा तिचा भाग असा याचा अर्थ होतो. बृहमुंबई महानगरपालिका अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशी अंतर्गत जमिनी या संज्ञेचा काय समाविष्ट आहे? तर पाण्याने आच्छादलेली जमीन आणि तीवर बांधकाम. एकोणीसशे एकोणनव्वद साली बेस्ट समितीवरील सदस्य संख्या कितीवरून किती करण्यात आली? तर नऊ वरून बारा करण्यात आलेली आहे. वयाची अठरा वर्ष पूर्ण केलेल्या व्यक्तींना मतदानाचा अधिकार कोणत्या वर्षी देण्यात आला? तर एकोणीसशे एकोणनव्वदला हा अधिकार देण्यात आलेला आहे. महिलांकरिता तीस टक्के जागा राखून ठेवण्याचा निर्णय कोणत्या वर्षी घेण्यात आला? तर एकोणीसशे ब्याण्णवला हा निर्णय घेण्यात आलेला आहे. सार्वजनिक कर्जरोख्यामध्ये कोणत्या अधिनियमाखाली काढलेली कर्जरोखे येतात? तर मुंबई शहर सुधारणा अधिनियम अठराशे अठ्ठ्याण्णवमध्ये येतात. सार्वजनिक कर्जरोखे या संज्ञेत कशाचा समावेश होतो? तर केंद्र सरकारचे कर्जरोखे आणि राज्य शासनाचे कर्जरोखे यांचा समावेश होतो. बृहमुंबई महानगरपालिका अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशी अंतर्गत धार्मिक किंवा धर्मदाय प्रयोजनासाठी असलेल्या कोणत्याही परिवस्तूचे भाडे कोण घेतो? तर अभिकर्ता किंवा विश्वस्त घेत असतो. मुंबई महानगरपालिका अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशी अंतर्गत मालक या संज्ञेत कोणाचा समावेश होतो? तर जी व्यक्ती परिवास्तूची भाडे घेते त्यांचा समावेश होतो. राज्य निवडणूक आयोग भारतीय संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदात अन्वये नियुक्त केली जातो? तर अनुच्छेद दोनशे त्रेचाळीसमध्ये केली जातात. बृहमुंबई महानगरपालिका अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशी अंतर्गत लघुवाद न्यायालय कुठे आहे? तर मुंबई येथे आहे. अनुसूचित जनजाती कोणत्या अनुच्छेदात अन्वये मानली जाते? तर अनुच्छेद तीनशे बेचाळीस मानली जाते. अनुसूचित जाती या संज्ञेचा अर्थ काय आहे? तर भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद तीनशे एक्केचाळीस अन्वये महाराष्ट्र राज्याच्या संबंधात अनुसूचित जाती मान्यता येणाऱ्या जाती होय.
बृहमुंबई महानगरपालिका अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशी अंतर्गत लायसन्सदार नळ कारागीर कोणत्या कलमाखालील लायसन एक दिलेली व्यक्ती आहे? तर कलम तीनशे पंचावन्नमध्ये. विधानसभा मतदारसंघ म्हणजे काय? तर विधानसभेच्या निवडणुकीसाठी महाराष्ट्रातील कोणताही मतदारसंघ होय. बृहमुंबई महानगरपालिका अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशी अंतर्गत निवडणूक या शब्दाचा अर्थ काय? तर पालिका सदस्य किंवा सदस्यांच्या जागा भरण्यासाठी घेण्यात आलेली निवडणूक. बृहमुंबई महानगरपालिका अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशी अंतर्गत शिक्षण अधिकारिणी कोणत्या कलमाखालील नेमला जातो? तर कलम शहात्तर अनुसार नेमला जातो. बृहमुंबई या संज्ञेत कोणते क्षेत्र समाविष्ट आहे? तर अनुसूची अ च्या भाग एक, दोन व तीन मध्ये विनिर्दिष्ट केलेले क्षेत्र आहेत. बृहमुंबई महानगरपालिका अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशी अंतर्गत वाढवलेली उपनगरे कोणत्या अनुसूचीच्या विनिर्दिष्ट भागात केलेली आहेत? तर अनुसूची अ भाग चारमध्ये केलेली आहेत. बृहमुंबई महानगरपालिकेने अंमलबजावणीनंतर कोणत्या गोष्टी या अधिनियमाखाली येतील? तर कर व पट्टे या गोष्टी येतील. बृहमुंबई महानगरपालिका अधिनियम मध्ये अनुसूचीमध्ये नमूद केलेल्या अधिनियमित याबाबत काय म्हटले आहे? तर त्या निरसित करण्यात आले आहेत. मुंबई महानगरपालिका अधिनियम कोणत्या ठिकाणी लागू असणार? तर बृहमुंबई येथे लागू असणार. सुधार समितीचा सुवर्ण महोत्सव कोणत्या रोजी संपन्न झाला? तर सात नोव्हेंबर एकोणीसशे त्र्याऐंशीला संपन्न झालेला आहे. महापौर पदाचा सुवर्ण महोत्सव कोणत्या वर्षी साजरा करण्यात आला? तर एकोणीसशे ब्याऐंशीला साजरा करण्यात आलेला आहे. महानगरपालिकेच्या कामकाजाची अधिकृत भाषा मराठी राज्यभाषा कोणत्या वर्षी मान्य करण्यात आली? तर एकोणीसशे बहात्तरला मान्य करण्यात आलेली आहे. राखीव जागांची तरतूद कोणत्या कलमात करण्यात आली आहे? तर कलम पाच अ मध्ये करण्यात आलेली आहे. अनुसूचित जातीसाठी राखून ठेवलेल्या जागांच्या संख्येचा प्रमाण कशावर आधारित आहे? तर अनुसूचित जातींच्या लोकसंख्येवर आधारित आहे. बृहमुंबई महानगरपालिका अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशी अंतर्गत महानगरपालिकेची परंपरा कशी असते? तर अखंड असते. बृहमुंबई महानगरपालिका अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशी अंतर्गत महानगरपालिका कोणत्या नावाने ओळखली जाते? तर बृहमुंबई महानगरपालिका या नावाने ओळखली जाते. मुंबई अग्निशमन दलाचा शताब्दी सोहळा कोणत्या वर्षी साजरा करण्यात आला? तर एकोणीसशे सत्याऐंशीला साजरा करण्यात आलेला आहे.
बृहमुंबई महानगरपालिका अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशी वाहन या संज्ञेत काय समाविष्ट आहे? तर हातगाडी, छकडा आणि कोणत्याही प्रकारचे चाक असलेले वाहन समाविष्ट आहेत. बृहमुंबई महानगरपालिका अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशी अंतर्गत वस्तू या संज्ञेचा जकातीच्या संदर्भात काय अर्थ आहे? तर कोणताही माल असा याचा अर्थ होतो. बृहमुंबई महानगरपालिका अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशी अंतर्गत संचालकाची नियुक्ती कोणत्या कलमानुसार केली जाते? तर कलम चोपन्न अनुसार केली जाते. बृहमुंबई महानगरपालिका अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशी अंतर्गत कोणत्या कलमानुसार आयुक्तांची नियुक्ती केली जाते? तर कलम चोपन्ननुसार केली जाते. बृहमुंबई महानगरपालिका अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशी अंतर्गत प्रभाग समित्यांची रचना कोणत्या कलमानुसार ठरवली जाते? तर पन्नास टी टीनुसार ठरवली जाते. बृहमुंबई महानगरपालिका अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशी महानगरपालिकेचे कामकाज कोणत्या कलमानुसार नियमन केले जाते? तर कलम छत्तीसनुसार केले जाते. बृहमुंबई महानगरपालिका अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशी अंतर्गत महानगरपालिका प्रभागामध्ये विभाजन करणे व मतदार यादी तयार करणे कोणत्या कलमानुसार केली जाते? तर कलम एकोणीसनुसार केली जाते. महानगरपालिकेच्या कायद्याच्या कोणत्या कलमानुसार महापौर आणि उपमहापौर यांची निवड केली जाते? तर कलम सदतीसनुसार केली जाते. बृहमुंबई महानगरपालिका अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशी आहे इथे अंतर्गत महानगरपालिका निवडणुकीच्या पर्यवेक्षणाचे अधिकार कोणाकडे दिले गेले? तर राज्य निवडणूक आयुक्त यांच्याकडे दिले गेलेले आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये केलेल्या दुरुस्तीमध्ये महिलांसाठी किती टक्के जागा आरक्षित करण्यात आल्या? तर पन्नास टक्के जागा आरक्षित करण्यात आलेल्या आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.